नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत अमेरिकेमध्ये आणि अमेरिकेमध्ये प्रचंड प्रमाणात या शहरामध्ये स्नो पडलेला आहे आणि या स्नोचा आस्वाद आपण आज घेणार आहोत. या बर्फवृष्टीमध्ये एक अप्रतिम असा अनुभव असतो. समोर दृश्यामध्ये एक गाडी दिसते आहे तुम्हाला आणि ती गाडी स्टार्ट होण्यासाठी सध्या प्रॉब्लेम फेस करत आहे. हे जे दृश्यामध्ये बघताय तर हे आहे आमच्या सोसायटीचं डस्टबिनसारखं मशीन. हे छोट्याशा मशीनमध्ये वेस्ट तुम्ही टाकू शकता. दृश्यामध्ये तुम्ही बघताय की मधला जो पोर्शन आहे हा पोर्शन स्नो साफ केलेला आहे आणि प्रचंड असं स्नो चारी बाजूला रस्त्याच्या साठलेलं तुम्हाला दिसत आहे आणि वरच्या टप्प्यावरतीही प्रचंड प्रमाणात 7 ते 8 इंचाचं स्नो इथं जमलेलं आहे. सृष्टीने जणू पांढऱ्या चादरीत झाकळलेली ही भूमी स्वर्गीय दृश्याचा आनंद आपल्याला देत आहे. जिकडं पाहावं तिकडं पांढरा बर्फ, थंड वाऱ्याची झुळूक आणि रस्त्यावर एक वेगळंच असं शांत असं वातावरण दिसत आहे. ही झाडं आहेत, ही आहेत क्रिसमस ट्री आणि क्रिसमसच्या चाहुलीनं ही झाडं बर्फानं अगदी न्हावून गेलेली आहेत. थंडीचं हे लोक स्वागत करत आहेत आणि आपल्या जिद्दीला अजून अशी धार देत आहेत. थंडीचा गारवा अंगावर झेलून यशाची शिखरं गाठण्यासाठी ही झाडं सज्ज झालेली आहेत. थंडीच्या थराराला ही झाडं सांगतायत की अजिबात भिवू नका, त्यातूनच आयुष्य घडतं आणि आयुष्याची ही नवीन सुरुवात आहे. थंड वारे जिंकायची शिकवण देतात आणि शांतपणे आणि ठामपणे राहायला या अमेरिकन माणसांना प्रेरणा देतात. तुम्ही बघू शकत असाल की एक व्हॅन बर्फ काढण्याचं काम या कोपऱ्यामध्ये करत आहे. समोर दृश्यामध्ये जी शेड दिसत आहेत तर काही गाड्या आमच्या पार्किंगला या शेडमध्ये पार्क केले जातात आणि काही गाड्या आहेत त्या बाहेर अशा पार्क केल्या जातात. समोर दृश्यामध्ये गव्हर्नमेंटचे ट्रक्स रस्त्यावरील स्नो काढण्याचं काम करत आहेत. अशा छोट्या मशिनरीनेही हे स्नो काढलं जातं. हे जे आहे हे गॅरेज आहे आणि या गॅरेजमध्ये या गाड्या पार्क केल्या जातात. आता आपण दृश्यामध्ये बघतोय की एक वाहन अशाच प्रकारचं स्नो काढत आहे. आपण सध्या एका गव्हर्नमेंट सेंटरला एका एक्झाम देण्यासाठी निघालेलो आहोत. रस्त्याच्या दोन्ही बाजूला दुतर्फा स्नोची जणू चादरच तयार झालेली आहे. रस्त्याच्या बाजूलाही तुम्ही बघू शकत असाल प्रचंड असं स्नो साठलेलं आहे. हे स्नोचे ढीग इथल्या गव्हर्नमेंट कर्मचाऱ्यांनी आणून लावलेले आहेत. तरी वाहतूक कोणत्याही प्रकारची थांबलेली नाही. या गव्हर्नमेंटचं करावं तेवढं कौतुक हे थोडं आहे. काल रात्री अचानक आम्हाला कळालं की उद्याचं जे क्लायमेट आहे ते त्यामध्ये स्नो असेल. ओके. आणि ज्या क्षणाला या लोकांनी डिक्लेअर केलं की रात्री स्नो चालू होईल, सेम क्षणाला इकडं स्नो चालू झालं. इकडं हवामान खात्यामध्ये जी लोकं काम करतात ती एवढा अचूक अंदाज देतात की इथले अमेरिकन लोक ज्यावेळी घराबाहेर पडतात त्यावेळी पूर्ण असा हवामानाचा अंदाज घेऊन निघतात. आत्ता आपण दृश्यामध्ये बघितलं, हा आहे ट्रेल. ट्रेल म्हणजे काय, तर दाट अशी हिरवळ झाडी रस्त्याच्या कडेला असते आणि आपल्याकडे डोंगरामध्ये वगैरे जसजशा वेगवेगळ्या जंगलासारखं हे असतं, तर इथं लोकवस्तीच्या मध्येच अशा प्रकारचे सुंदर असे ट्रेल असतात. आम्ही ज्या शहरामध्ये राहतो आणि त्या ज्या राज्यामध्ये राहतो त्या राज्याला तळ्यांचं राज्य किंवा तलावांचं राज्य असं म्हटलं जातं. इथं खूप असे सुंदर असे तलाव असतात आणि त्या तलावाच्या दोन्ही बाजूला गर्द अशी झाडी असते, ज्या झाडीमध्ये तुम्हाला नैसर्गिकरित्या हरिण, ससे, काळवीट हे तुम्हाला रेग्युलर दिसतात आणि या निसर्गाचा तुम्ही त्यांच्याबरोबर आनंद घेऊ शकता. इथल्या माणसांनी त्यांना स्वतःची अशी एक स्पेस तयार करून दिलेली आहे. त्यामुळं हे दृश्य तुम्ही ज्यावेळी फिरायला जाता त्यावेळी ते विलोभनीय दृश्य असतं. आता आपण टर्न करून पुन्हा नवीन रस्त्यानं निघालेलो आहोत. एवढा स्नो पडूनही आज इमिडिएटली अशा प्रकारच्या मशीननं हे स्नो काढलं जातं आणि त्याला जे खाली सर्कल आहे त्याच्यामधून एक विशिष्ट असं केमिकल या रस्त्यावरती टाकलं जातं आणि त्या केमिकलमुळं रस्त्यावरती असणारं बर्फ इमिडिएटली हे घालवलं जातं. तुम्ही चित्रामध्ये बघताय की रस्त्याच्या दोन्ही साईडला अशा प्रकारची कामं या मशीन आणि डंपरच्या साहाय्यानं इमिडिएटली चालू आहेत. एवढा प्रचंड रस्ता, एवढं पॉप्युलेशन, गव्हर्नमेंटच्या मदतीनं या लोकांनी काही तासामध्ये क्लिअर करून इथली ट्रॅफिक रचना पूर्ववत केलेली आहे. बर्फामध्ये गाड्या चालवणं हे जिकिरीचं काम, कारण ज्यावेळी आपण एखाद्या बर्फावरून एखादं गाडी चालवतो त्यावेळी ती गाडी घसरण्याची किंवा स्लिप होण्याची शक्यता ही अतिशय दाट असते. परंतु इथले गव्हर्नमेंट आपल्या लोकांची काळजी खूप सुंदर प्रकारे करते. तुम्ही दृश्यामध्ये बघू शकत असाल, प्रचंड अशी जमीन ही रिकामी आहे. इथं घरं बांधताना ही स्ट्रिक्ट असे नियम आहेत, कुणालाही कोणत्याही जागी घरं बांधता येत नाही. मनुष्यवस्ती, शाळा, कॉलेजेस यांना ठराविक असा स्पेस अलोकेट करून दिलेला आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला तुम्ही बघू शकत असाल की विस्तीर्ण अशी झाडी आहे. बर्फाच्या शुभ्रतेसारखं स्वप्न कुठंही तुम्हाला पाहायला मिळणार नाही. इतकं असं सुंदर असं निसर्गाचं रूप इथं आपल्याला पाहता येतं. एका अमेरिकन नागरिकाला मी असाच प्रश्न विचारला, त्यावेळी त्याने दिलेलं उत्तर हे खूप सुंदर असं होतं. तो म्हणाला, जगाच्या पाठीवरती काही देश आहेत किंवा जगाच्या पाठीवरती काही अशी राज्य आहेत ज्यामध्येच फक्त स्नो पाहायला मिळतं. त्यामुळं स्नो हा इथले लोक एक उत्सव म्हणून साजरा करतात. कोणत्याही प्रकारचं बर्डन, टेन्शन या लोकांच्या मनामध्ये नसतं. आपण आता बघू शकताय की ब्रिजवरून असणारी वाहतूक ही अतिशय सुरळीतपणे चालू आहे. ही जी मोठी वॉल आहे याच्या आतमध्ये प्रचंड अशा प्रकारचा ट्रेल म्हणजे निसर्गाची झाडी आहे आणि या झाडीमधून ही हरणं, काळवीटं रस्त्यावरती येऊ नये म्हणून काही ठिकाणी अशा प्रकारच्या मोठ्या अशा भिंती या लोकांनी केलेल्या आहेत. परंतु विशेषतः एक गोष्ट इकडं पाहायला मिळते की इकडं घराला कंपाऊंड विशेषतः नसतात. आत्ता तुम्ही दृश्यात बघितलं, एवढा स्नो पडूनही इथल्या लोकल जीवनमानावर कोणत्याही प्रकारचा परिणाम झालेला नाही. ही ती मोठी भिंत आहे ज्याच्यामध्ये आत अशी विस्तीर्ण अशी झाडी आहे. ही परत तुम्हाला ही अशाच प्रकारची भिंत दिसू शकते. तर अशा मोठ्या भिंती आणि ह्या भिंतीही शक्यतो लाकडाच्या असतात. इकडं लाकडातला आपल्या जीवनाचा अनन्य साधारण घटक मानलं जातं आणि सिमेंटऐवजी मॅक्झिमम लाकडाचा वापर केला जातो. लाकडाचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे स्नो यावेळी ज्यावेळी पडतो त्यावेळी हे लाकूड कुजत नाही. तुम्ही बघू शकत असाल की एक मुलगी आपल्या मांजराला घेऊन रस्त्यावरून निघालेली आहे. त्या मांजरावरती तिचं एवढं प्रेम आहे की विशिष्ट प्रकारची बॅग तिच्या पाठीला अडकून त्यामध्ये ते मांजर तिनं ठेवलेलं आहे. इकडचे लोक प्रचंड असं प्राण्यावरती प्रेम करतात. मांजर, कुत्रा यांना या देशामध्ये खूप असं अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्रत्येकाच्या घरी एक तरी पाळीव प्राणी हा असतोच आणि त्या पाळीव प्राण्याची विशेष अशी काळजी हे लोक घेतात. पाळीव प्राण्याला आपल्या जीवनामध्ये खूप मोठं असं स्थान देतात. इथं कुत्री किंवा मांजरं रस्त्यावरती भटकताना तुम्हाला बिलकुल अशी दिसत नाहीत. समोर दृश्यामध्ये तुम्ही बघताय की एक ट्रक रस्ता क्रॉस करतोय. इकडं ट्रक दाखवण्याचं कारण म्हणजे ट्रक हे अतिशय हेवी आणि जड असतात. अतिशय मजबूत अशा प्रकारचे ट्रक किंवा गाड्याही बनवताना या देशामध्ये सेफ्टीचा खूप असा कन्सर्न आहे. म्हणजे माणसाच्या आयुष्याला खूप मोठं असं स्थान आहे. त्यामुळं अशा प्रकारची वाहनं डिझाईन करताना त्या अतिशय मजबूतपणे ही वाहनं डिझाईन केली जातात.
आपण मागं पाहिलं की कुत्रा असेल किंवा मांजर असेल तर या देशामध्ये त्यांना लायसन घ्यावं लागतं. म्हणजे कुत्रा आणि मांजर यांच्यासाठी सुद्धा नियम अतिशय कडक आहेत. कुत्रा भटका कुत्रा किंवा भटकं मांजर हे आपल्याला इकडं बघायला मिळत नाही. माणसांप्रमाणेच कुत्रा किंवा मांजरालाही विशिष्ट अशा दवाखान्यामध्ये दाखवण्याची सोय आहे. इथं तुम्ही दृश्यामध्ये काही इमारती किंवा आपल्यासारखी असलेली अपार्टमेंट टाईपची घरं इथं दिसतात. इथं शक्यतो लोक सेपरेट बंगल्यामध्ये राहण्याला प्रेफरन्स करतात. इथं प्रचंड असा जमीन असल्यामुळं इथली जी घरं आहेत ती इंडिव्हिज्युअल घरं किंवा एक एक घरं असतात. अशा प्रकारची ह्या ज्या अपार्टमेंट सिस्टीम आहे, शहराच्या काही भागामध्ये अशी अपार्टमेंट सिस्टीम तुम्हाला बघायला मिळते. रस्त्याच्या दुतर्फा तुम्ही बघताय की प्रचंड असं स्नो असतानाही त्याच सेम वेगानं वाहनही चालू आहेत. प्रत्येक अमेरिकन नागरिक आपल्या कुत्र्याला घेऊन रस्त्यावरून जाताना तुम्ही काही दृश्यामध्ये बघताय, पण यामध्ये एक विशिष्ट अशी काळजी घेतलेली तुम्ही बघितली की कुत्र्यालाही त्यांनी एक सुंदर असं जॅकेट घातलेलं आहे. इथल्या दुकानामध्ये तुम्हाला विशेष अजून एक बाब बघायला मिळते. कुत्र्यासाठी सोफे असतात, कुत्र्यासाठी कार्पेट असतं. कुत्रा हा अतिशय प्रामाणिक असल्यामुळं त्याला आपल्या जीवनामध्ये हे लोक अनन्यसाधारण असं महत्त्व देतात. हे लोक ज्यावेळी चालत कुत्रा घेऊन बाहेर निघतात त्यावेळी त्याची विष्ठा चुकून जरी खाली पडली तर ते लोक लगेच प्लास्टिक पिशव्या आपल्याबरोबर कॅरी करतात आणि त्याच्यामधून ती विष्ठा पास केली जाते. आणि अशा प्रकारचे वेगवेगळे डस्टबिन प्रत्येक ठिकाणी ठेवलेले आहेत. समोर दृश्यामध्ये बघताय की नियमांचं इथं काटेकोरपणे पालन करावं लागतं. पुढे सिग्नल लागल्यामुळं आमची गाडी थांबलेली आहे. हे बघताय तुम्ही की जर आपण अशा प्रकारचे नियम नाही फॉलो केले तर दंड असतो. हे या दृश्यामध्ये बघितलेला माणूस रस्त्यावरती केमिकल टाकतोय. हे केमिकल स्नोच्या वेळी रस्त्यावरती टाकलं जातं आणि मीठ आणि केमिकल असं हे मिश्रण असतं, जेणेकरून जर स्नोमध्ये हे त्याच्यावरती पडला तर तो लगेच विरघळून हा रस्ता पूर्ववतपणे क्लीन केला जातो. ज्यावेळी मोठ्या प्रमाणात स्नो पडतं त्यावेळी विशिष्ट अशा मशिनरीचा वापर करून हे लोक स्नो हटवतात. बर्फाच्या पांढऱ्या चादरीनं ही जी भूमी आहे एखाद्या चित्रपटातील दृश्यासारखी तुम्हाला वाटते. झाडावर साचलेला बर्फ, घरावरची पांढरे छपरे, सूर्यप्रकाशामध्ये चमकणाऱ्या बर्फाच्या तुषारांनी हे अद्भुत असं दिसणारं दृश्य नयनरम्य राहतं.
तुम्ही बघताय की मुलं ही उबदार कपडे घालून आपल्या कुत्र्याला टोपी, स्कार्फ, ग्लोव्ज घालून त्याच्याबरोबर खेळत आहेत आणि बर्फाचा आनंद घेत आहेत. त्यांच्यासाठी ही बर्फवृष्टी म्हणजे सणासारखी असते आणि त्यांच्या आनंदाने त्यांचे पालकही हसत असतात. आणि बर्फवृष्टीची मजा घेणारी ही लहान मुलं बघताना हिवाळ्यामध्ये खूप असं सुंदर दृश्य असतं. तुम्ही समोरच्या दृश्यामध्ये एक डंपर बघताय, तो डंपर स्नो काढण्यासाठी पुढं निघालेला आहे. ही जी तुम्ही दृश्यामध्ये बघताय ही किती प्रमाणात मोठ्या प्रमाणामध्ये स्नो साठलेला आहे आणि घरावरती बर्फाची चादर तयार झालेली आहे. आता आमची गाडी या लर्निंग सेंटरच्या जवळ निघालेली आहे. तर तुम्ही त्या डंपरला असलेल्या साईडच्या दृश्यामध्ये तुम्ही एक कुत्रा बघितला. कुत्रा आपल्या मालकाबरोबर खेळत आहे. आणि आता आम्ही आमच्या लर्निंग सेंटरच्या जवळ पोचत आहोत. हे लर्निंग सेंटर हे फ्री मध्ये लर्निंग सेवा प्रोव्हाइड करतं. तुम्हाला अमेरिकेतील बर्फ आणि हा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि अशाच नवीन अनुभवासह परत भेटूया. तोपर्यंत उबदार राहा, सुरक्षित राहा, निसर्गाचा आनंद घेत राहा. ही आहे स्कूल बस. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. चलो चलते हैं, फिर मिलेंगे. Bye, thank you.